प्रशांत कोरटकरला जुना राजवाडा पोलीस स्टेशनमधून न्यायालयात हजर करण्यासाठी या ठिकाणी पोलिसांची जी आहे तयारी सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शिवप्रेमी या ठिकाणी आले आहेत. मात्र पोलिसांच्याकडून काय सांगण्यात आलं, कशा पद्धतीने आवाहन करण्यात आलं, काय सांगण्यात आलं?
प्रथम मी पोलिसांचं कौतुक करतो. एवढा प्रचंड दबाव असताना पोलिसांनी प्रशांत कोरटकरला अटक केली, पण पोलिसांच्या दबाव आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते त्याला पायतान दाखवणार आणि शिवप्रेमी पायतान दाखवणार, आणि हे राज्यकर्त्यांचे नाकारतेपणा आहे. कारण राज्यकर्त्यांनी काय सांगितले की कोरटकर हा चिल्लर माणूस आहे, पण तसं बोलण्याचा त्यांचा उद्देश नव्हता की कोरटकर बोलला ते चिल्लर आहे हे तपासा पहिला. शिवप्रेमींना आव्हान आहे, पण कोणत्याही परिस्थितीत आम्ही आज कोरटकरला कोल्हापुरी पायतान, कोल्हापूरचा प्रसाद हा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच कोल्हापुरी पायतान दाखवल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलं जाते. मात्र सध्या जे या ठिकाणी पोलिसांनी देखील आवाहन केल्यानंतर शिवप्रेमींचे काय नेमकं झाले होते, काय घडलं आता?
नाही नाही, आता पोलिसांनी त्याला बाहेर आणायचं आहे. इथं लोक उभारलेले आहेत तर पोलीस येऊन इथं आम्हाला ढकलून बाहेर काढायला लागलेले आहेत. हे कशाबद्दल? कोरटकर नेमका कोण लागला, कसा प्रमाण तो इथला दहशतवादी म्हणायला पाहिजे, देशद्रोही आहे, त्याच्यासाठी एवढी का? उलट तुम्ही ह्या लोकांची काय इच्छा आहे, त्याला चार फटकं द्यावेत लोकांच्या समोर. पोलिसांनी आणावं ना सगळ्यांच्या समोर त्याला चार फटकं पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला असता लोक कोण कशाला कायदा हातात घेते. पोलिसांनी आपली विश्वास, आपली प्रतिमा जपावी. ज्या पद्धतीने एखाद्या गावगुंडाला तुम्ही ठोकताय त्या पद्धतीने कोरटकरला ठोकावं, एवढीच आमची इच्छा आहे.
आता कोल्हापूरकर कशा पद्धतीनं कोरटकरचं स्वागत करण्यासाठी जमलेले आहेत?
काय कोल्हापुरी पायताना प्रत्येक जण घालून आलेला आहे, जसा येईल बाहेर तसं त्या पद्धतीने त्याचं स्वागत होईल. येऊ दे, पोलिसांनी मध्यस्थी करू नये, थोडं द्यावं ना लोकांच्या हवाली पण.
नक्कीच खरं तर कोरटकरला न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि त्यावेळेला शिवप्रेमींचा जो उद्रेक आहे तो बघायला मिळणार आहे. मात्र पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन देखील केलं जात आहे.
पोलिसांना सहकार्य करण्याचं आवास आवाहन केलं जाते. म्हणजे आता एक महिन्यानंतर त्यांनी कोरटकरला इथं कोल्हापूरपर्यंत आणलेलंच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांनी त्याचंच घर घराचा जावई असल्यासारखे त्याचे लाड पुरवू नयेत. त्यांनी शिवभक्ता पूर्णपणे संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. त्याला पूर्णपणे आमच्यासारख्या शिवभक्तांच्या स्वाधीन करावं. त्याचा जो काय समाचार आहे, त्याचा जो काय सत्कार सोहळा आहे तो आम्ही शिवसैनिक व शिवभक्त इथून भवानी मंडपापासून कोर्टापर्यंत कसं न्यायचं, काय न्यायचं हे आम्ही त्याच्या पद्धतीने आमचा सत्कार सोहळा आम्ही त्याला कोल्हापूरचा दाखवू.
खरं तर शिवप्रेमींचा संताप आहे तो मान्य आहे, मात्र तरी देखील कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठीच पोलीस प्रयत्न करतायत.
हे बघा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या व्यक्तीसाठी माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचं कायद्याचा विचार न करता त्याला एक तर फाशी द्यावी, नाहीतर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा त्याला आमच्या स्वाधीन करावं. आम्ही शिवभक्त काय करायचं त्याचं बघतो.
आता काय घडलं, तुम्हाला पोलिसांनी काय सांगितलं?
आम्ही सर्व शिवभक्त, शिवप्रेमी, शिवसैनिक या ठिकाणी कोरटकरला आणलेली बातमी समजल्यावर आम्ही इथे एकत्रित आलो असता एका माध्यमाला मी बाईट देत होतो. बाईट देत असताना पोलीस प्रशासनाचे अधिकारी येऊन डायरेक्ट आम्हाला धक्काबुक्की करतात. याचाच अर्थ असा आमच्या मनामध्ये संशय निर्माण झालाय की कोरटकर हा पोलिसांचा जावाई असल्यासारखं झाले, त्याला पोलीस संरक्षण द्यायला लागलेत. शिव शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या व्यक्तीचा एवढा बडदास कशासाठी? माझं गृह खात्याकडे मागणी आहे, त्याला तुम्ही तरी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा आमच्या ताब्यात द्या, त्याला काय करायचं ते आम्ही बघू.
नक्कीच आपण बघू शकतो कोल्हापुरातील शिवप्रेमी या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. कोरटकरचं काय करायचं ते आम्ही बघतो, अशा प्रकारच्या भावना प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात असलेल्या आपल्याला बघायला मिळते. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.